शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. अखेर संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा मोठा दिलासा देणारी बातमी आपल्या हाती आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, खास करून ही बातमी आंतरराष्ट्रीय मार्केटच्या गणितावरती अवलंबून आहे आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांनी अजूनसुद्धा कापूस ठेवलेला आहे किंबहुना पाठीमागचा कापूस अजून शेतकऱ्यांकडे आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. कशा पद्धतीने नेमकं कोणकोणत्या तारखेपर्यंत कापसाच्या दरामध्ये किती रुपयापर्यंत सुधारणा होणार, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत आलेले कापसाचे सर्वच बाजारभावसुद्धा सांगण्यात येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. एकदा बाजारभाव सांगतो पटकन, नंतर लगेच सर्वांसाठी आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस बाजारभाव काल 7,885 रुपये जास्तीत जास्त दर गेला. परभणी या ठिकाणी 960 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,950 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर वरोरा 615 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,701 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाळा 78 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,650पर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, 354 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,700 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी 450 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त 7,250पर्यंत दर गेला. आणि शेतकरी मित्रांनो, अकोट अकोला या ठिकाणी सर्वात जास्त 8,320 रुपयापर्यंत दर गेला. आता बातमी बघू मित्रांनो, बातमी पूर्ण बघा तरच समजेला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाल्यानंतर देशातील वायद्यामध्ये चढउतार सुरू आहे. पण देशातील कापसाला मागणी, वाढती निर्यात आणि बाजारातील कमी होत जाणारी आवक यामुळे कापूस भाव कमी होण्याची शक्यता दिसत नाही, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या वाढत्या पुरवठ्यामुळे आणि काही देशामध्ये उत्पादन वाढण्याचा अंदाज असल्याने दरावर दर दबावात येण्याची असल्याची चर्चा आहे. पण खरे कारण आहे की हेजर्स आणि सट्टेबाजाचे. सोमवारी तारीख 8 दुपारपर्यंत 87.45 सेंट प्रति पाऊंडर होते, म्हणजेच क्विंटल मागे 16,100 रुपये. तर देशातील वायद्यामध्ये भाव होता 61,700 रुपये प्रति कंडी, म्हणजे 17,300 रुपये. याचाच अर्थ असा की देशातील कापूस वायद्यामधील भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा जास्त आहे. प्रत्यक्ष खरेदीचे भाव म्हणजे कॉटलुके इंडेक्स 92.60 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होता. क्विंटल मागे हा भाव 17,000 रुपये होतो. तर देशात खंडीचा प्रत्यक्ष विक्रीचा भाव 60,500 रुपये होता. क्विंटल मागे हा भाव 17,000 रुपये होतो. म्हणजेच प्रत्यक्ष त्यामुळे कापूस जे काही कमी होणार याची शक्यता, कापूस उलट वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा घटकही बाजारात कापूस भाववाढीला आधार देणार आहे. भारतातून आतापर्यंत जवळपास 18 लाख गाठी कापूस निर्यात झाल्याचा अंदाज आहे. तसेच आणखी 3 ते 4 लाख गाठी कापूस निर्यातीचे सौदेही झाले आहे. म्हणजेच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने जो अंदाज दिला की भारत 22 लाख गाठी निर्यात करेल, हा अंदाज आताच पूर्ण झाला. म्हणजेच निर्यात व सौदे मिळून 21 ते 22 लाख गाठीचा आकडा पूर्ण झाला. देशात कापसाला सध्या सरासरी 7400 ते 7800 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला, तर कमाल भाव 8400 होता. हा भाव चांगल्या गुणवत्तेच्या आणि लांब धाग्याच्या कापसाला मिळाला, तर किमान भाव 7000पासून सुरू होत आहे, पण हा भाव फरदड कापसाला मिळाला. एकंदरीतच पाहता गणित कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुकूल आहे. दरवाढीला आधार. एप्रिल महिन्यात कापसाचा सरासरी भाव 8000ची पातळी पार करण्याची शक्यता आहे. तसेच एप्रिलनंतर बाजारातील कापूस आवक एकदम कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मे महिन्यात कापूस भावाला चांगला आधार मिळेल आणि कापूस भाव पुन्हा सुधारतील. मे महिन्यात कापसाचा भाव 8500 रुपयाच्या पातळीदरम्यान पोहोचू शकतो, असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर अवश्य हा व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. थोड्या वेळात आपण बिडकीन बाजारातून लाईव्ह येणार आहे, तो लाईव्ह नक्की बघा. धन्यवाद.